नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण जिजामाता डेअरी फार्मवरती आलो आहे आणि त्यांच्याकडे हरियाणावरून गाड्या आल्या आहेत भाकड म्हशीच्या. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून म्हशी बघू शकता आणि आपण आता शकील भाईकडे जाऊ आणि विचारून घेऊ. आता ही संपूर्ण हे एक लॉट आणि हा संपूर्ण लॉट शकील भाईच्या डेअरी फार्मवरती येऊन उतरलेला आहे. तुम्ही त्यांचा डेअरी फार्मचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलवर नसाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. नमस्कार भाई.
नमस्कार.
अं, तर कसं काय बाजार वगैरे सध्या आता?
बाजार बिजार सध्या चांगली आहे. उन्हाळी दिवस चालू असल्यामुळे ताज्या म्हशीला थोडी मागणी आहे, भाकडा म्हशीला थोडी कमी मागणी आहे.
हा हा
हो, या ना मामा.
अं, तर बघू शकता हे संपूर्ण दावण आपली जिजामाता डेअरी फार्मची विक्रीसाठी अवेलेबल आहे. या संपूर्ण म्हशी चार पाच सहा महिन्यापर्यंत गाभण आहे. तर आज कुठून आले होते शेतकरी आपल्याकडे?
आज आपल्याकडे हे शेतकरी आले होते आणि या शेतकऱ्यांनी आपल्याकडून चार भाकडा म्हशी आपल्या जिजामाता डेअरी फार्म मार्फत खरेदी केले.
हा हा, तर कुठले आहेत ते प्रॉपर?
तर नाव गाव विचार त्यांना विचारा ना.
कुठले दादा?
आम्ही बोराजनीचे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालन्यावरून आले आहेत.
जालन्यावरून आलो.
अं, तर अं, सर्वप्रथम बाजारात स्वागत. कसं काय वाटला आपला बाजार?
चांगलं वाटलं बाजारात. हो,
चांगला वाटला. याच्यापूर्वी कुठं बाजारात वगैरे गेले का?
नाही, बाजारात नाही गेलो डायरेक्ट आम्ही श-
अरे
शकील भाईकडे आले तुम्ही डायरेक्ट.
शकील भाईकडे.
तर आज आपण म्हशी खरेदी केल्यात, तर कस काय व्यवहार वगैरे वाटला?
आई शिबीच्या कृपेने फक्त एकदा एकदा तुम्ही डावा सापडा माया एकदा
व्यवहार चांगला वाटला आम्हाला.
चांगला वाटला.
हो,
जेवढे आहेत ना जेवढे
किती म्हशी खरेदी केल्या?
चार केल्या.
हो
चार केल्या आहेत का?
हा,
अं, तर एकंदरीत काय रेटने घेतल्यात आपण म्हशी?
सारे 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 बार बार आणि शकील भाई एकच बार.
आम्ही सत्तर पंच्याऐंशी ऐंशीच्या रेटनं घेतलं.
सत्तर पंच्याहत्तर
तुम्ही किती जिद्दीने तुम्ही
ऐंशीच्या रेट.
ऐंशी आणि ह्या रेटने घेतल्यात.
किती तुम्ही किती वाढ तुमच्या शंभर पटीने कडू मी
तर आपण किती म्हशी खरेदी केल्या आहेत टोटल?
चार केलेले.
चार म्हशी खरेदी केल्या आहे का? तर भाईचा व्यवहार कसा वाटला तुम्हाला?
चांगला वाटला शकील भाई, व्यवहार चांगला वाटला.
जर एकंदरीत समजा जर तुमच्या इकडून शेतकरी यायचे ठरले तर व्यवहार कसा आहे, काय सांगता व्हिडिओच्या माध्यमातून?
हो हो, चांगलं सांगू आम्ही. व्यवहार शकील भाई चांगले चांगले व्यवहार करतात.
चांगलं सांग. म्हैस कोणी खरेदी केल्यात नेमकं? तुम्ही दोघांनी केले की एक तुम्ही केलं का दादा?
हा.
हा. तर याच्यापूर्वी आपल्या गोठ्यावर काही म्हशी बिशी आहे का?
हो, नाही, मशीन नाही या गोट्यावर.
आता सुरुवात केली.
सुरुवातच केली शकील भाई बस.
हा, आता किती म्हशी खरेदी करायला आपला अंदाज एकंदरीत?
दहापर्यंत करू जरा.
दहा म्हशी.
हा,
आता चारा व्यवस्थापन कसं आहे आपल्याकडे?
चारा व्यवस्था पण केलेला नाही. एक एकर त्याला आधी घास लावलेला आहे.
हा हा,
मका आहे, बाजरी घास आहे, ऊस आहे.
ऊस आहे.
हा,
तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी जालन्यावरून आले होते आणि त्यांनी आपल्या जिजामाता डेअरी फार्म मधून भाकड म्हशी खरेदी केल्या. म्हशी अशा एकदम टॉप क्वालिटीच्या आहेत. दादा कुठल्या जातीतल्या घेतल्यात हे लय महत्वाचं.
मुर्रा मग घेतलाय.
मुर्रामध्ये.
हा, मुर्रा भाकर.
अं, तुम्ही जे व्हिडिओच्या माध्यमातून जे व्हिडिओ पाहताय सेम तसंच व्यवहार वगैरे तसंच अं, आपलं म्हणजे बाजाराचा अनुभव चांगलाच आहे म्हणायचं.
हो हो, शम शम तसं. हो
मित्रांनो तुम्ही बघू शकता, तुम्ही व्हिडिओवर कमेंट करता, अं, पण जे शेतकरी ऍक्च्युअल मध्ये तुम्ही देत आहे एकदम व्यवस्थित बाजार आहे आपला.
हो, व्यवस्थित बाजार.
अं, तर भाई अं, व्यवहार कसा झाला म्हशीचा कळंन का आपल्याला?
व्यवहार आपण त्यांना ना अं, हे सगळ्या दुसऱ्या दुसऱ्या झोप्याच्या म्हशी आहेत, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या म्हशी आहेत.
हा हा
आपण त्यांना या त्या सत्तर हजार रुपये भावाने दिले आहेत. पाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण आहेत म्हशी.
हा हा तर टोटल चार म्हशीची खरेदी.
चार म्हशीची खरेदी झाली.
अं, तर बघू शकता जिजामाता डेअरी फार्मवरून असं विश्वसनीय खरेदी केली. अजून किती लॉट शिल्लक आहे आपल्याकडे?
आपल्याकडे आता चौदा म्हशी शिल्लक आहेत, शिल्लक आहेत. अंगाचे साडाचे दुधाची बोली असते आपल्याकडे.
हा हा
म्हैस कोणत्या प्रकारे आजारी नाही, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधव नुकसान नाही झालं पाहिजे.
हा.
शेतकऱ्याचा हि- हि- हितासाठी आपण काम करीत असतो आणि शेतकऱ्याची फसवणूक होत नाही आपल्या पैसे आल्याच्या.
चालतंय.
आपल्या स्वतःचा डेअरी फार्म आहे.
हा.
आपल्या स्वतःच्या गॅरंटीवर आपण आपल्या मार्केट कमिटीच्या पावतीवर आपण शेतल्या- शेतकऱ्याला लिहून देतो, अंगाचे, साडाचे, दुधाचे, गाभाचे आणि म्हैस कोणत्या प्रकारचे आजारी नाही.
नाही.
जरी समजा म्हशीला काही प्रॉब्लेम आला एक महिन्याच्या आतमध्ये तरी आपण म्हशीला म्हैस बदलून देत असतो शेतकऱ्यासाठी.
कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
आता या सगळ्या म्हशी आपल्याच आहे का?
हो.
बघू शकता मित्रांनो, या संपूर्ण म्हशी अवेलेबल आहे विक्रीसाठी. तुम्ही येऊन इ- इतरवारी आलं जमन का भाई?
हप्ताभर कधी जरी आले तरी शेतकऱ्याला आपल्याकडे म्हशी आहे, गाय म्हशी आहे, एकदम खात्रीशीर मिळते, एकदम खात्रीशीर.
हा, खात्रीशी अवेलेबल राहते.
हो, धन्यवाद.
चालतंय, धन्यवाद भाई.